शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मागेल त्याला सोलार योजना ही एक शेतकऱ्यांना दिवसा सिंचन सहज शक्य व्हावं यासाठी जे आहे ते ही योजना राबवली जात आहे आणि शेतकऱ्यांच्या अतिशय उपयोगी, अतिशय कल्याणकारी ही योजना एक ठरली जात आहे. यामध्ये शेतकऱ्यांचा जे आहे ते रात्रीचा भिजवण्याचा त्रास संपूर्ण हा मिटणार आहे, तो कमी होणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना या सोलारमुळे दिवसा वीज आणि दिवसा हे सिंचन शक्य होणार आहे. पण या योजनेमध्ये झालंय असं की योजना तर भरपूर साऱ्या स्तरावर भरपूर सारी जाहिरात करून राबवली जात आहे, परंतु याच्यामध्ये जे आहे ते काही बदल होणं हे आवश्यक आहे आणि हे बदल झालेच पाहिजेत. यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी सुद्धा आवाज उठवायला हवा. सोशल मीडियावर जे या संदर्भात जे व्हिडिओ टाकतात, जे यामध्ये व्हिडिओ बनवतात, त्या लोकांनी सुद्धा हे जे काही बदल आहेत, हे काही बदल आपण याच्यामध्ये मांडणार आहेत की तुम्हाला सुद्धा काय वाटतं या बदलाबद्दल, हे बदल होणं अपेक्षित आहे का आणि हे बदल झाले पाहिजेत का, यामध्ये शेतकऱ्याचा नेमका काय फायदा होणार आहे, हेच आपण जे आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये डिटेल ही चर्चा करणार आहे. हे बदल झाले तर शेतकऱ्याचा काय फायदा होणार आहे आणि हे बदल नसताना शेतकऱ्याचं नेमकं काय नुकसान होणार आहे, हेच डिटेल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा समजेल की या योजनेमध्ये हा बदल होणं अपेक्षित आहे आणि हा बदल झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला काय फायदे होणार आहेत, हेच जे काय आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. मित्रांनो बघा, ही योजना जी आहे ते आपल्यासाठी अत्यंत लाभदायक, अत्यंत कल्याणकारी योजना आहे. याच्या अंतर्गत आपल्याला 3 HP, 5 HP आणि 7.5 HP solar pump बसत आहेत. याच्यामध्ये सगळ्यात पहिले सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक क्विकली ॲक्शन घेणारं एक तक्रार निवारण केंद्र त्या ठिकाणी असायला हवं आणि ते शासनाचं, म्हणजेच जे काही ह्या कंपन्या जे शेतकऱ्यांना त्रास देत आहेत, जे शेतकऱ्यांचे पंप व्यवस्थित बसत नाहीत, मटेरियल व्यवस्थित येत नाहीत, बिघाड झाल्याच्या नंतर ते कंपन्या जे आहेत ते लवकर सर्व्हिस देत नाहीत, या संदर्भासाठी यासाठी एक तक्रार निवारण केंद्र त्यासाठी असायला हवं. कारण शासन म्हणतं की बुवा एखाद्या कंपनीनं जर 3 दिवसाच्या आत पंप दुरुस्ती दिली नाही तर पुढील 3 दिवसामध्ये त्याला 100 रुपये दंड आणि त्यानंतर जे आहे ते शेतकऱ्याला जे आहे ते 500 रुपये दंड हा कंपनीला शेतकऱ्याला द्यावा लागेल, म्हणजे कंपनीला दंड आकारला जातो. परंतु हा तुम्ही कागदोपत्री सांगितलाय, तुम्ही GR मध्ये सांगितलाय की हा दंड आकारला जातो, खरंच ह्या गोष्टीची तक्रार कुठे करावी आणि हा दंड मिळवण्यासाठी काय करावं हे कुणालाच माहीत नाही. ही तक्रार घेण्याला सुद्धा कोणी त्या ठिकाणी वाली नाही. त्या जे काही कंपनीला दंड आकारता ते एकंदरीत चांगलं आहे आणि पण हे सगळं अंमलात आणण्यासाठी तुमचं स्वतःचं या ठिकाणी तक्रार निवारण केंद्र असलं पाहिजे. शेतकऱ्यांनी कॉल केल्यानंतर क्विकली त्याची तक्रार घेणं अपेक्षित आहे आणि संबंधित कंपनीकडे ते तक्रार पाठवून जे काही प्रॉब्लेम पाठवून त्याला क्विकली त्याची ॲक्शन घेणं, त्या शेतकऱ्याची प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय का नाही हे सगळं पाहणं हे तुमचं काम आहे. दुसरा बदल सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना डोकेदुखी ठरणारा बदल म्हणजे जे काही सातबारावरली जी जमीन आहे ती जमीन आता तुकड्यामध्ये वाटली गेली आहे. एका शेतकऱ्याच्या नावावर भलेही 10 एकर जमीन आहे, 20 एकर जमीन आहे, परंतु ती जमीन 4 ते 5 गटामध्ये विभाजलेली आहे. आता अशा वेळी काय होतं की त्या गटामध्ये एका गटामध्ये जमीन जी आहे ते फक्त 2 एकर असते आणि त्या ठिकाणावर जे आहे ते त्याला कमी HPचा पंप मिळतो. मग यावेळी तुम्ही होल्डिंगचा त्या ठिकाणी विचार करायला हवा, कारण शेतकऱ्याला ज्यावेळेस तुम्ही सोलार पंप देता तुम्हाला तर माहित आहे त्याच्याजवळ 5 एकरच्या वर जमीन आहे, त्याच्या नावावर होल्डिंग आहे, 5 एकरच्या पेक्षा जास्त त्या ठिकाणी जमीन तुम्ही दिलेली आहे, सॉरी 5 एकरच्या पेक्षा जास्त जमीन आहे, मग निश्चितच होल्डिंगचा विचार करून तुम्ही त्यांना मोठ्या HPचा पंप हा द्यायला हवा. कारण 3 HPचा पंप जर दिला तर शेतकरी तो सगळं गुंडाळून ठेवून त्या ठिकाणी लाईटचाच वापर करणार आहे, कारण 3 HP ने त्याचं काही कव्हर होणारच नाही. त्यामुळं लवकरात लवकर हा एक बदल होणं अपेक्षित आहे आणि जे काही आहे ते तुम्ही होल्डिंगचा त्या ठिकाणी विचार करणं अपेक्षित आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्याचे फॉर्म रिजेक्ट झालेत, काही शेतकऱ्याचे फॉर्म सातबारावर जलस्रोत उपलब्ध नाही म्हणून रिजेक्ट झालेत, काही शेतकऱ्याचे फॉर्म तुमच्या एजंटला पैसे दिले नाहीत म्हणून त्या लोकांनी रिजेक्ट केलेत. आता त्या शेतकऱ्याचे अद्याप पैसे रिटर्न आलेले नाहीयेत, त्याला ट्रॅकिंगसाठी सुद्धा कुठं ऑप्शन नाहीये, हे पैसे कधी रिटर्न येणार आहेत ते याचा एक ऑप्शन देण्यात यावा. आणि ज्या शेतकऱ्याचे फॉर्म रिजेक्ट झालेत म्हणजे रिजेक्ट झाले म्हणजे असा कोणताही त्याच्यामध्ये क्रिटिकल डॉक्युमेंट नाहीये की तो शेतकरी त्याची त्रुटी पूर्ण करू शकत नाही आणि तो त्या शेतकऱ्याला पुन्हा जे आहे तर तिथं त्याचे कागदपत्र जमा करू शकत नाही, असा कोणताच त्याच्यामध्ये जे आहे ते डॉक्युमेंट नाही. तर त्यासाठी पर्टिक्युलर एका कालावधीनंतर शेतकऱ्यांना पुन्हा त्या वेबसाईटवर अप्लाय करता यावं अशी एक विनंती आहे. कारण एकदा तुम्ही त्यांचा आधार नंबर तिथे घेतल्याच्या नंतर पुन्हा तुम्ही शेतकऱ्यांना जे आहे ते त्या ठिकाणी पुन्हा अप्लाय करू देत नाही. म्हणजेच यदा कदाचित त्याच्यावर विहीर नसेल, बोर नसेल, त्यांनी अप्लाय केला असेल, तुमच्याकडे पैसे भरले होते, कदाचित त्याला पैसे वापसही आले असतील, पण त्याने विहीर खतली, बोर पाडला, आता त्यानंतर पुन्हा त्याला सोलार जर पाहिजे असेल तर वेबसाईटवर तो अप्लाय करू शकत नाही. ही एक कळकळीची विनंती आहे. त्या ठिकाणी 3 महिन्यानंतर, 4 महिन्यानंतर, 6 महिन्यानंतर पुन्हा शेतकऱ्याला रिअप्लाय त्या ठिकाणावर करता यावं. दुसरी आणि सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच ज्या कंपन्या तुमच्या वेंडर लिस्टमध्ये ऑनबोर्ड आहेत, ज्या कंपन्या वेंडर म्हणून लिस्टेड आहेत, त्या कंपन्याचं सर्व डिटेल हे वेबसाईटवर असायला हवं. त्या कंपन्याचे नंबर, टोल फ्री नंबर त्या ठिकाणी असायला हवे, कंपन्याचे सर्व्हिस सेंटर कुठं आहे, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती ही वेबसाईटवर तुम्ही द्यायला हवी. आणि त्या कंपनीकडं किती कोटा उपलब्ध होणार आहे आणि किती कोटा आहे, त्यांनी कोणत्या याचे किती पंप कुठे सॉरी कोणते पंप किती बसवलेले आहेत, किती HPचे पंप कुठे बसवले आहेत, हे सर्व काही डाटा जे आहे ते कंपनीचा तुम्ही घ्यायला आणि वेबसाईटवर एक PDF स्वरूपात असोत किंवा मग वेगळ्या टॅबमध्ये आहे तर ते तुम्ही त्या ठिकाणी लिस्ट करायला हवं. कारण याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे कसं आहे की बुवा तुम्हाला वाटेल की आम्ही का बोलतोय, साधा तुम्हाला मोबाईल जर घ्यायचा असेल तर आपण 4 कंपन्या चालतो, तर इथं मी 4 लाखाचा पंप घेतोय, होय 4 लाखाचाच पंप घेतोय, कारण कंपनीला शासन सुद्धा पैसे देत आहे. म्हणजे म्हणून आपण असं म्हणायचं नाही की मी 7.5 HP साठी 45,000 रुपयेच भरलेत, तर टोटल पैसे 4 लाखाच्या वर रक्कम कंपनीला जात आहे. तर 4 लाखाची जर वस्तू आपण घेत असेल आणि पुन्हा ती वस्तू आपल्याला मिळणार नाही तर त्यासाठी ती वस्तू आपल्याला त्यातला कोणता प्रोडक्ट येणार आहे, त्यासाठी प्लेट कोणत्या येणार आहेत, त्यासाठी मोटर कोणती येणार आहे, त्यासाठी कंट्रोलर कोणता येणार आहे, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते वेबसाईटवर असणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याला याची सगळ्यात पहिले जे आहे ते माहिती होणं गरजेचं आहे. त्यासोबतच जे आहे ते एकंदरीत या जे काही याचा गोंधळ चाललेला आहे की यामध्ये लाचलुचपत आहे, याच्यामध्ये लोक तुमचे लोक जे आहेत ते जॉईंट सर्व्हिससाठी पैसे घेतात, कंपनीवाले माल नेण्यासाठी वाळू रेतीसाठी खड्डा करण्यासाठी परेशान करतात. तर या सगळ्या गोष्टीसाठी परेशान करायला नाही हवं. शेतकरी खड्डा खणेलही बी हरकत नाही, परंतु मग यामध्ये काय होतं की बुवा त्या तुम्ही नंतर म्हणता की शेतकऱ्याने खड्डा खतला, त्याच्यामध्ये त्यांनी खोल खड्डा खतलेला नाही. एकंदरीत जर सोलारचं काही वाऱ्यानं पडलं किंवा मग आणखीन काही भानगडी झाल्या तर काही लोक आता शेतकरी याच्यामध्ये काय करायलेत किंवा ते खालून बांबू कापून टाकायलेत, मग कापून टाकल्याच्या नंतर ते तुम्ही उभं करता तसं उद्या चालून जर वाऱ्यानं वादळानं ते जर पडलं सोलार आणि नंतर तुम्हाला इन्शुरन्स क्लेम करायच्या वेळेस तुम्हीच लोक काय म्हणणार आहात की बुवा हे तुम्ही कापून टाकले, तर त्यासाठी जो खड्डा आहे तो तुम्ही स्वतः करा, शेतकऱ्याला त्या खड्ड्यासाठी परेशान करू नका. आणि शेतकऱ्याने सुद्धा जे आहे ते ह्या गोष्टीसाठी गडबड घाई करू नये. खड्डा करण्यासाठी कंपनीला सरळ सरळ तुम्ही बोला, नाहीतर कंपनीकडून एका लेटरवर एका पत्रावर लिहून घ्या की आम्ही खड्डा करतो, मी रेती आणतो, मी सगळं करतो, पण उद्या चालून जर ही जे काही जबाबदारी आहे म्हणजे हे पडलं याचं इन्शुरन्ससाठी तर हे मग कोणाकडे राहील, हे सगळं तुम्ही त्याच्याकडून म्हणा की मला हे लिखित दे बाबा, नाहीतर मग हे तू तुझा तू खड्डा कर, तुझं तू हे आण, सिमेंट आण, जी काय गिटी आण, हे सगळं कर, हे तुमचं तुम्ही कंपनीवाले करा. आणि कंपनीवाल्यांनी ह्या त्रास द्यायला नाही हवा. या कंपनीच्या त्रासासाठी, या कंपनीचं जे काही हे चाललेली मनमानी आहे यासाठी शासनाचं एक क्विकली ॲक्शन घेणारं सेंटर, एक केंद्र त्या ठिकाणी हवंय. आणि 3 HPच्या आणि 5 HPच्या संदर्भात सुद्धा जे आहे ते आता जसं 7.5 HP साठी जे आहे ते 7.5 HP ऐवजी 10 HP स्वखर्चाने पंप घेऊ शकतो असं त्यांनी तिथं नमूद केलं होतं. आणि त्यामध्ये आता 3 HP 5 HP मध्ये सुद्धा जे आहे तर शासनानं एक तशा पद्धतीत जे आहे ते योजना राबवायला हवी किंवा शेतकरी व्यतिरिक्त पैसे भरून 5 HP 7.5 HP solar त्या ठिकाणी घेऊ शकतो. ही एक त्यामध्ये एक बदल करणं अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट, ज्या वर्क ऑर्डर येऊन जे आहे ते भरपूर सारे दिवस होत आहेत त्या ठिकाणी, पण शेतकऱ्याचे पंप इन्स्टॉल होत नाहीत, तर त्यासाठी पर्यायी जे आहे ते कंपन्याचे म्हणजे एकतर वेंडर चेंज करून देणे, जे फास्ट बसवत असतील त्या लोकांना देणे, किंवा जे आहे ते या कंपन्याला काहीतरी दंड आकारून यांना फास्ट शेतकऱ्याचे पंप बसवायला लावणे हे एक अपेक्षित आहेत. हे सगळे जे बदल आहेत ते होणं अपेक्षित आहेत. सगळ्यात मोठा बदल आहे की होल्डिंगचा विचार करायला हवा याच्यामध्ये. या व्यतिरिक्तही तुम्हाला याच्यामध्ये नेमके कोणते बदल व्हायला हवेत ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण त्याचाही जे आहे ते आपण व्हिडिओद्वारे त्या सगळं डिस्कस करू त्याच्यावर. आणि या गोष्टीचे मीही शासनाला वारंवार यामध्ये मेल टाकत आहे आणि तुम्ही जे आहे ते मी मेलचा वगैरे फॉर्मॅट तुम्हाला ग्रुपद्वारे देणार आहे. ते सर्वजण जे आहे ते हे जे काही बदल अपेक्षित आहेत त्याचे मेल हे शासनापर्यंत पोहोचवा, शासनापर्यंत पत्र लेटर पाठवा, जेणेकरून भविष्यात या सोलार योजनेमध्ये जे येणाऱ्या अडचणी आहेत ह्या अडचणी आपल्याला निर्माण होणार नाहीत. हे कारण एकदा शासनाकडून आपल्याला पंप मिळालेत की पुन्हा आपल्याला शासनाकडून पंप मिळणार नाहीत, मग आपल्याला हे स्वतंत्र विकत घ्यावं लागतील किंवा मग आणखीन काही याचे कोणती एखाद्या योजनेचं, या योजनेचं जे काही आहे ते आता जे काही 90% अनुदान मिळतं हे अनुदान हे कमी केलं जाईल, ह्या सगळ्या गोष्टी घडत जाणार आहेत. त्यासाठी जे आहे ते वेळीच या योजनेमध्ये हे जे काही बदल आहेत ते बदल व्हायला हवे आणि ज्या शेतकऱ्याचे खरंच याला त्रास होत आहे शेतकऱ्यांना, तर हे शासनानं या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. याचे तक्रार निवारण केंद्र, कारण महावितरणचा पूर्णपणे कारभार जो आहे तो भोंगळ कारभार आहे, या गोष्टीकडे शासनानं पूर्णपणे लक्ष द्यायला हवं आणि हे तात्काळ ह्या गोष्टीचे हे जे बदल आहेत ते हे बदल करणं अपेक्षित आहे. ते अशी आम्ही शेतकऱ्याच्या वतीनं हे तुम्हाला एक विनंती करतो. माहिती कशी वाटली, या व्यतिरिक्त काही बदल अपेक्षित असतील किंवा हेही बदल अपेक्षित नसतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.